आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिजे तास क्रमांक एक वरती सहभागी अंकित रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर कोतकर यांचा घरचा साथ पाहिला. सुंदर आणि सर्जा सुंदर गाड्यांनी सर्जा आणि सुंदरची विठ्ठल ड्रायव्हर कोतकराने त्याच्या मैदानातील आठ नंबरची मानकरी.
आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी स्पायडर फॅन्स क्लब शोएब मुजारवर सातारा रोड या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती स्पायडर फॅन्स क्लब सोयबशेठ उदय सातारा आणि मारुती पाटील माझगाव याचा वायू पाहिला आणि त्याच्या जोडीला सिद्धराज गुरव आणि शौर्य गोळकर लोणंद याचा टेस्टर पाहिला. सुंदर गाडी पाहिली वायू आणि टेस्टरची गाडी सुंदर गाडी आणि उजूरावणे ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी हरणाई प्रसन्न संतोष पाटोळे मांडवे या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक तीन वरती हरणाई प्रसन्न संतोष पाटील मांडवे याचा बाजा पाहिला आणि त्याच्या जोडीला सातारा पोलीस भाऊसाहेब मधले बिदार बादल ग्रुप कर्जतपूर कोरेगाव याचा बादल पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाजा आणि बादलची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी.
सुंदर अशा मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी समीक्षा सागर गोरखे जाखरगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती समीक्षा सागर गोडकेगाव जाकरगाव नितीन गोडके पहिला रोहित प्रसाद आणि अक्षय जाधव याचा रेस्को पाहिला आणि त्याच्या वेळेला पहिला नारायण सरपंच जाकरगाव याचा माणिक पाहिला. सुंदर गाडी पाहिली रेस्को आणि माणिकची गाडी सुंदर गाडी आणि अक्षय जाधव हडपवाडी कराने ते आजच्या भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी हिंद केसरी सर्जा ग्रुप शिरसवडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वर सहा वरती हिंद केसरी संजय ग्रुप चिंचवडे गणेश ड्रायव्हर चिंचवडे आणि जयसिंग तात्या जाधव याचा घरचा साथ पाहिला मोठा चंद्र आणि नवीन खरेदी रावण पाहिला. सुंदर गाडी पाहिली चंद्र आणि रावणची गाडी सुंदर गाडी आणि प्रणव ड्रायव्हर चंद्रेकरांनी ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या निमित्त भव्य दिव्य म्हणजे घनश्याम गोडसे आणि हॉटेल न्यू डायमंड म्हणून भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावली गाडी प्रणव शेठ किसन शेठ शिंदे मोराळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक पाच वरती प्रणव किसन शेठ शिंदे मोराळे माने याचा ब्लॅक टायगर सम्राट पाहिला आणि त्याच्या वेळेला सचिन भाई जरे कुमार कौशिक अभिषेक जितेंद्र दापोली पारगाव याचा टग्या पारा. सुंदर गाडी पाहिली सम्राट आणि टाक्याची गाडी. सुंदर गाडी आणि बबन ड्रायव्हर रेवाडकर आणि त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य मैदान मागे घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य दिव्य मैदानातील दोन गाड्यामध्ये हत्ती आणि टाकीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक आठ वरून दहावी गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पहलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती शंभू माझे प्रसन्न कैलासजी मदन पवार रेठरे बुद्रुक याचा गाडीला शाहीर पारा आणि त्याच्या जोडीला जावेद मुल्ला तांबळे याचा सर्जा पारा. सुंदर गाडी पाहिली शाहीर आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि दिलीप ड्रायव्हर शिवाय दोस्ती करावी ते आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त घनश्याम शेठ गोडसे आणि हॉटेल ब्लू डायमंड आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील एच एफ डिलक्सचा आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून दहावी गाडी सुलतान ग्रुप या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती सुलतान ग्रुप आंधळे बापूराव चव्हाण आणि सुलतान ग्रुप आंधळेकरांचा सुलतान पारा आणि त्याच्या जोडा पारा विशालचे रुमा आनंदा कडेकर लिंबावळे याचा ब्लॅक टायगर आता किंवा मोळा पारा. सुंदर गाडी पाहिली सुलतान आणि मोगराची गाडी. सुंदर गाडी आणि बाळूरावर राजेवाडी करावी ते आजच्या मैदानातली एक नंबरचे मानकरी.
विजेत्या बैल.